विधी महाविद्यालयात संविधान दिन साजरा. आदर्श वकील बनायचं असेल तर संविधान आत्मसात करा, ॲडव्होकेट विकास म्हात्रे यांचे प्रतिपादन. संविधान बनवताना खूप अडचणींचं आणि किचकट काम असतानाही संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान कसं तयार केलं हे समजून घेतलं तर आदर्श वकील घडू शकतात. त्यामुळे संविधानातील लहान मोठे पैलू समजून घ्या, असे प्रतिपादन ॲडव्होकेट विकास म्हात्रे यांनी केले. केटीएसपी मंडळ विधी महाविद्यालयात संविधान दिन कार्यक्रमात म्हात्रे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. केटीएसपी मंडळ विधी महाविद्यालयात संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख मार्गदर्शक ॲडव्होकेट विकास म्हात्रे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रसंगी सरस्वती पूजन आणि संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन लॉ कॉलेजचे अध्यक्ष नरेंद्र शहा, BL Patil तंत्रनिकेतनचे प्राचार्य प्रशांत माने, प्राचार्य ॲडव्होकेट वर्षा घारे यांच्या हस्ते करण्यात आले.
संविधान त्याची जोपासना आपण कशा पद्धतीत करायला पाहिजे आणि त्यामधून एक वकील म्हणून व्यवसाय करताना आपल्याला त्याचा उपयोग काय आहे, या संदर्भात थोडक्यात मार्गदर्शन करणार आहे. प्रथमतः जेव्हा एक वकील म्हणून आपण न्यायालयात हजर होतो तेव्हा आपल्याला असं निदर्शनास येईल की 100 वकिलांमधून 70% वकिलांची प्रॅक्टिस 30% वकिलांकडे असते. मग 70% वकिलांनी करायचं काय? यासाठी आता हा जो उपक्रम इथे आपल्या या महाविद्यालयामार्फत, विधी विद्यालयामार्फत राबवला आहे, आपण बऱ्याच लांबून काही विद्यार्थी इथे जॉईन झालेले आहेत. हे जे 3 वर्ष आहेत, हे 3 वर्ष आपल्यासाठी एक सुवर्ण काळ असणार आहे. तुम्हाला 70% मध्ये राहायचं आहे की 30% मध्ये राहायचं आहे, हा विचार तुम्ही करायचा.
या प्रसंगी ॲडव्होकेट प्राध्यापक वैशाली मुके, ॲडव्होकेट प्राध्यापक तनिष्का देशमुख, ॲडव्होकेट प्राध्यापक प्राची देशमुख यांच्यासह शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी महेंद्र विचारे यांनी संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन केले. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.